सावकाश बाबा, तू सायडीक राव, तो फुडलो येता.
दिसना ना, दोन ऍक्सिडंट झाला, दोन झाली.
एक काम करा, ती गाडी हाती सर दोघं उभी करा, पोलीस यायची.
हय, येती आता न्ही.
हो, नो नो, ही
तुम्ही राहा हो, काय हो, तुम्ही राहा.
त्याच्यावरून हे झालं.
हात दाखवलं ना, ते पण गेलं आणि त्यांच्याकडे हँडल पण.
रात्री 2 वाजता बंद पडली आहे ही गाडी.
आणि अर्ध्या रोडवर आहे.
केन्ना केन्ना बंद पडला? रात्री 2 वाजता?
आणि लाईट पण नाही आहे रोडवर, काहीच नाही. त्यांना हात केला म्हणून ते वाटवले. हा, नाही तर दुसरी केस झाली असती इथे आत्ता. त्यांना मुका मार लागला. आता त्यांना समजणार ना, त्यांना उद्या समजणार. ॲम्ब्युलन्सला फोन मारला, त्याला परत त्याला फोन परत मारतो तर स्विच ऑफ येतो. त्याने ॲम्ब्युलन्स पाहिजे का म्हणून मी हो म्हणून सांगितलं, त्याने फोन आता स्विच ऑफ येतो ॲम्ब्युलन्स.
हॅलो हॅलो, BR रोडला आहे. हॅलो, मळगावकर बोलतोय, दोडामार्ग पोलीस स्टेशन. गाडी रोडमध्ये बंद पडली, त्याचे दोन ॲक्सिडेंट झाले मागोमाग. हा, गाडी नंबर आहे.
हा वा, काय झालं तुमच्या याला?
काय?
काय अपघात कसा झाला?
हो, ते मी येत होतो ना.
हां.
तर ते हे दिसत नाही, दिसलं नाही मला.
हां, म्हणजे ही गाडी तुम्हाला दिसली नाही रात्री. ओके, त्यामुळे नाव काय आपलं?
मिलिंद परब.
गाडी दिसली तेव्हा मी स्लो केलं गाडी.
बॅटरी आमका दाखवतो. हो, आता सरळ केलं, ओढून घेतलं नसतं कोणाला. हो, असं क्रॉस असतो, गाडी सुटत नाही होते ना. बाबा सावकाश चालला.
तुम्ही इथं काल इथल्या लोकांनी इथं गाडीच लावू द्यायला नको पाहिजे होती त्याला.
तिकडे होत नाही रात्रभर.
आम्ही बंद पडली गाडी.
त्याची बॅटरी घे झाली.
लावणार मग तो कसं नेणार?
बाबा काय ते दुरुस्त करा आणि लगेच गाडी
तो आता बॅटरी आणायला म्हणूनच गेला होता म्हणताय.
पण बॅटरी काय चार्जिंग नाही झालं तो काय करणार?
चार्जिंग करून घेते ना बॅटरी.
हो, दुपारी
दोडामार्गला वगैरे असेल ना.
ते आमचा कामच
आला माझ्याजवळ, मी त्याला पाठवलं दोडामार्गला सकाळी. तो चार्जिंग करून घेऊन आला आणि कुठेतरी ड्रायव्हर गेला असेल तो. आता गाडी पुढे कशी येणार?
गाडी पुढे कशी
तेच कळत नाही.
सकाळी ती मग त्याची चार्जिंग घ्यायला मग वाईट झाली जाल्यार ती ओढून घेतली. तो बाकीचा काही नाही.
बांधात राहतो एक सामनेवाला आहे.
ह्याच्यात हात की का?
सीएनजी पंपावर.
बघितलं.
किती आली सुटली.
जरा नाही का बाजू.
आम्ही जाताना हीच गोष्ट करत जात होता. ह्याच्या पाठीमागे काय ना, समोरसून फुल लाईटवालो कोणतरी इलो तर ह्याच्या मागे कोणतरी जातले.
बरं, तुम्ही आता काय करता? तुम्हाला लागला?
त्यांका सोडून गए हो बांध्याक.
हॅलो, काय
अजून आता डॉक्टर जाऊन
हो, दवाखान्यात आता जाऊया का?
बघा गाडी लागा.
उमरन ना खयची वाडी?
डोंगराची गोष्ट तुम्ही राहतो बांधलेला.
Mobile number?
02458768.
6
8. MH 07 AQ 4814.
थंय कोण रिंगे स्लो जायत ना. त्याका EDM.
गाडी क्रॉस होती, जेसीबी गाडी साईड तरी कर म्हणा, गाडी बंद पडली.
आम्ही सुटला, आम्ही
माझ्या मोबाईल बॅटरी डाऊन बी असली रे, माझ्या मोबाईल कोणाचा मालका कोणातरी फोन केला त्यांनी.
काय करता तुम्ही?
काय सांगायचं?
हो.
नंतर करतो.
आता मग सकाळी जाऊन बघू. आता काय एक्सरे वगैरे काय काढून गावातून नका.
बाकी ह्याचं गाडीचं इन्शुरन्स?
इन्शुरन्स हा तुमचं?
हो, असं नवीन नवीन.
म्हणजे तक्रार देता?
हो.
हा, पोलीस स्टेशनला जावं लागतं तुमचं.
लावायला पाहिजे, नाही तर रात्रभर कोण राहणार इथं?
हॉटेल असतले. अनिल, जरा गाडी घे बघूया जरा, ती बॅरिकेड आहेत का बघून येऊया जरा. अनिल, थांबा जरा, ते बॅरिकेड आहे बघून घेऊन येतो तिथून. इथं ह्या टाकल्यात, फांदे टाकल्यात वगैरे.
अरे जाऊ रे.
कोयतो आण जरा. आणलं ना?